आता संगमनेरच्या ओम मयूर ज्वेलर्समध्ये बावीस carat H U I D hallmark बांगडी गंठन नेकलेस या तयार दागिन्यांच्या मजुरीवर तीस ते चाळीस टक्के सूट. ऑफर अठरा जुलै ते सत्तावीस जुलै कालावधीत. शिवाय सर्वात कमी भाव. आपुलकीनं यावं आणि विश्वासानं न्यावं म्हणजेच संगमनेरचं ओम मयूर ज्वेलर्स. ठिकाण अशोक चौक, संगमनेर. संपर्क त्र्याण्णव सातशे वीस एकशे वीस चौवेचाळीस आणि शून्य चोवीस पंचवीस दोनशे पंचवीस नऊशे चोवीस. संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ संगमनेरमध्ये विविध पुरोगामी संघटना, विद्यार्थी संघटना, राजकीय पक्ष आणि शहरातील सर्व पक्षीय नागरिकांनी एकत्रित येऊन तीव्र निषेध केलाय. हा भ्याड हल्ला करणारा काटे हा मुखवटा असून त्यामागील खरे सूत्रधार ओळखा असं आवाहन करताना गुन्हेगारांना कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केली आहे. संगमनेर बसस्थानक येथे संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याच्या निषेधार्थ छात्र भारती, राष्ट्र सेवा दल, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, बहुजन विकास मंच, गाथा परिवार या विविध पुरोगामी संघटनांसह काँग्रेस, शिवसेना, रिपाई यांच्यासह विविध पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची हजेरी होती. तर माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात, प्राध्यापक हिरालाल पगडाल, शिवसेनेचे अमर कतारी, अनिकेत घुले, ॲडव्होकेट समीर लामखडे, राम अरगडे, सोमेश्वर दिवटे, अजय फटांगरे, अर्चना बालोडे, किरण रोहम, राजा औसक यांच्यासह विविध पक्षांचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी हजर होते.
आपल्या सर्वांना त्यांच्या कामाबद्दल प्रत्येक माणसापर्यंत, प्रत्येक युवकापर्यंत, प्रत्येक युवतीपर्यंत पोहोचवण्याची गरज मला आज इथे वाटते. प्रवीण दादा गायकवाड हे फक्त संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष म्हणून नाही, तर एक चांगला माणूस, एक चांगला मराठी माणूस म्हणून सुद्धा ओळखलं त्यांना जातं. जेव्हा मी मराठी म्हणते त्याच्यामध्ये सर्व लोक येतात. महाराष्ट्रामध्ये राहणारा प्रत्येक माणूस हा मराठी आहे आणि प्रत्येक माणसासाठी करणारं काम केलेलं काम हे प्रवीणदादा गायकवाडांनी अतिशय सुंदर पद्धतीने केलेलं आहे. कितीतरी युवकांना प्रेरणा देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. कितीतरी युवकांच्या हातात पुस्तकं देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. कितीतरी युवकांना मोठं करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. हे आपल्या सर्वांना समजलं पाहिजे. हा माणूस कोण आहे हे आपल्याला प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवणं अतिशय अतिशय गरजेचं मला वाटतंय. त्यांचे विचार हे महाराष्ट्रातल्या मातीमध्ये प्रत्येक माणसाचे असले पाहिजे असे विचार त्यांचे आहेत. प्रत्येक माणसाला बरोबर घेऊन जाण्याचे विचार आहेत. अन्यायाच्या विरोधात लढा देण्याचे आहेत. आणि जर अन्यायाच्या विरोधात जर आपण लढा देत असू आणि अन्याय करणारे आपल्याला जर त्रास देत असतील तर त्यांच्यापेक्षा वाईट लोक कुणीच नाही. जे काही त्यांच्याबद्दल झालं ते अतिशय अतिशय वाईट आहे. पुरोगामी विचार जे आहेत हे महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आहे, महाराष्ट्राच्या मातीमध्ये पुरोगामी विचार आहे. शाहू फुले आंबेडकरांचे विचार हे महाराष्ट्राच्या मातीमध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या संस्काराने मोठा झालेला हा महाराष्ट्र आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या संस्काराने मोठा झालेला हा महाराष्ट्र आहे. हे विचार समतेचे आहे, हे विचार बंधुभावाचे आहे, हे विचार प्रत्येक माणसाला माणसासारखं वागवण्याचे आहे, माणुसकी धर्म जपण्याचे आहेत. आपल्या सर्वांना एकजूट व्हायला पाहिजे. पुरोगामी विचारांचे प्रत्येक माणसाला एकत्रित आलं पाहिजे आणि ह्या महाराष्ट्राला वाचवण्याचं काम आपल्यासाठी, आपल्या पुढच्या पिढीसाठी जर वाचवायचं असेल तर आपण सर्वांनी एकत्रित आलं पाहिजे आणि एकजूट झालं पाहिजे. नाही तर महाराष्ट्राची ओळख जी आहे ती ओळख कुठे ना कुठे संपतीये की काय अशी काळजी मला वाटते, अशी भीती मला वाटते की महाराष्ट्राचा युपी बिहार होतो की काय, त्याची काळजी मला वाटते.
तुमचे वैचारिक मतभेद असू शकतात, तुम्ही त्या वैचारिक मतभेद या तुम्ही हवं तर पूर्वीच्या काळात चर्चा तशी चर्चा करा ना एका व्यासपीठावर, तर तो चर्चा करायची नाही काय नाही. आणि कोणती माणसं आहेत तुम्ही वेगवेगळ्या ज्यांचं आता पेपरमध्ये आपण वाचतो की गुंडगिरीमध्ये ज्यांच्यावर मोठ्या केसेस चालू आहेत, क्रिमिनल चालू आहेत, अशा लोकांना हाताशी धरून अशी कृत्य करायची. मला असं वाटतं की हे कसं असतं की हे म्हणतो ना आपण की जे आत सुपात आहेत त्यांना जे जात्यात आहेत त्यांनी विचार केला की आपण सुपात असलो तर आपणही कधी जात्यात जाऊ शकतो. तर ही जर एक पद्धत आपल्या देशामध्ये निर्माण झाली तर मग पुढे काय होणार आहे याचा आपण विचार केला पाहिजे ना. रोज उठेल कुणी त्याच्या गल्लीबोळामध्ये सुरू होऊन जाईल, कुणालाही कुणी मारायला सुरुवात करेल. ही अंधाधुंदी आणि अराजकाकडे आपली वाटचाल चालू आहे का? हे खरोखर अत्यंत अक्षम्य आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने आज ज्या घटना घडतायत त्यामध्ये आपण पाहिलं असेल की आता सर्वांनीच उल्लेख केला, साहेबांनी केला, जयाताईंनी केला, बगलासांनी केला की त्या विधान भवनामध्ये आपण जातो ते एक पावित्र्य त्याला एक मांगल्य आहे, सर्वोच्च संस्था आहे ती, सर्वोच्च संस्था आहे.
आणि त्या सर्वोच्च संस्थेमध्ये कशा प्रकारची माणसं त्या ठिकाणी धुडगूस घालतायत, हे गल्लीबोळातलं गुंड सुद्धा घालणं आणि अशा पद्धतीचा धुडगूस घालतायत, आई बहिणींना शिव्या त्या ठिकाणी दिल्या जातात. मला सांगा ना, ही आपल्या प्रत्येक भारतीयाला खाली मान घालणारी गोष्ट आहे. तर असे जे पुढारी असतील ते कोणत्याही पक्षाचे असो, त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे असं माझं मत आहे. तुम्ही जर या देशातल्या लोकशाहीच्या प्रतिष्ठा त्या ठिकाणी घालवताय, आज जे काही जगामध्ये लोक पाहत असतील, आम्ही विकसित भारताचं स्वप्न पाहतो, जगामधले लोक काय विचार करत असतील भारताबद्दल, काय विचार करत असतील भारताबद्दल? भारत जगातले लोक हे आता वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी पुढे चालले, आर्टिफिशियल इंटेलिजन्स असं जग पुढे चाललंय आणि आपण मात्र अशा पद्धतीमध्ये जर त्या ठिकाणी समाजाला भुलवलं, अडकवलं तर मला असं वाटतं की या देशाचं भवितव्य पुन्हा आता त्या दिवशी आपण पाहिलं असेल की बाहेरचे देश आता हळूहळू आपल्यावर जरी अप्रत्यक्षरित्या त्या ठिकाणी दादागिरी करायला लागली, अमेरिकेची दादागिरी आपण पाहिली, तर उद्याच्या काळामध्ये जाऊन आपण जर एकसंघ राहिलो नाही, चांगल्या पद्धतीने देशाला पुढे नेलं नाही, तर अनेक शक्ती स्थान आपल्या देशात असताना जर अशा प्रकार घडले तर उद्या या देशाचं खऱ्या अर्थाने हानी झाल्याशिवाय राहणार नाही.
संगमनेर बसस्थानक ते प्रांताधिकारी कार्यालय असा भव्य मोर्चा काढला गेला. तर या मोर्चामध्ये छात्र भारती आणि राष्ट्रसेवा दलाचे विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले. यावेळी मोर्चेकरांनी महायुती सरकारवर सडकून टीका केली आहे.
भ्याड हल्ला अचानकपणे करण्यात आला, त्यांना मोठ्या प्रमाणात त्यांची अवहेलना करण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि त्याचा निषेध आपण सर्वजण करतोय. महाराष्ट्रामध्ये तो निषेध होतो आहे. परंतु यामध्ये एक गोष्ट आपण शोधली पाहिजे, कोण हा काटे, त्याची काय पार्श्वभूमी, याच्या पलीकडे जाऊन खरे काटे कोण हे शोधले पाहिजे. हे काटे केवळ असे नाही, ते तुमच्या आमच्या मार्गातले काटे लक्षात ठेवा. संभाजी ब्रिगेड, प्रवीणजी गायकवाड यांचा जो विचार आहे तो विचार आपल्याला मुलांना, तरुणांना समजून असा सांगितला पाहिजे की ते मराठा मराठापेक्षा मराठ्याची व्याख्या वेगळी त्यांची. पहिले इथून सुरू करा तुम्ही. सगळा बहुजन समाज जो आहे त्याला त्यामध्ये त्यांनी घेतलेलं आहे. ते निव्वळ मराठा नाही, त्यांची व्याख्याच अशी आहे की सगळं बहुजन समाजानं एकत्र आलं पाहिजे, एकत्र लढलं पाहिजे, टिकलं पाहिजे. पूर्वी हा सामाजिक सुद्धा म्हणजे धर्माच्या पलीकडे जाऊन आहे सगळं. पूर्वी सुद्धा सत्यशोधक नावाची आपली एक चळवळ होती, आपल्या वडीलधाऱ्यांनी केलेली, आपण विसरून गेलो.
जी चळवळ महात्मा फुलेंच्या नेतृत्वाखाली सुरू झाली होती त्या महात्मा फुलेंचा विचार काय होता, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार काय होता, संभाजी महाराजांचा विचार काय होता, ते कसे सर्व धर्मांना जातींना बरोबर घेऊन जात होते, तो विचार हा प्रवीणजी गायकवाड यांनी मांडलेला आहे. आणि म्हणून आता हे काटे नेमके त्यांनी नाव शिवधर्म काय दिलं वाटतं ना, त्यांचा शिवधर्म खरा नाही. पहिलं लक्षात ठेवा की भारतीय जनता पक्षाचे अनेक व्यासपीठ आहेत निरनिराळे, कदाचित पन्नास व्यासपीठ असतील, निरनिराळ्या नावानं असतील, निरनिराळ्या पद्धतीने ते काम करतात. मग याचा जर शिवधर्म होता तर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला खाली, त्याची अवहेलना झाली, त्या पडलेल्या पुतळ्याच्या जे हे होता वरचा डोक्याचा, यातून जुने कपडे निघाले, यांनी निषेध केला का? दिसला का तुम्हाला निषेध करताना? अनेक वेळा छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांची अवहेलना करणारे वक्तव्य आले, त्यांनी कधी निषेध केला का? मग इथंच कसे यांना संभाजी महाराज आठवले? याचा अर्थ असा आहे की हे, हे काटे नावाला आहेत, असे गुंडाळ हाताशी धरायचे, त्यांचा उपयोग करायचा, दहशत निर्माण करायची, कुणी पुढे आलंच नाही पाहिजे भांडायला. पुरोगामी विचार असतो असं शिल्लकच ठेवायचं नाही. दाभोळकरांची हत्या असेल, कॉम्रेड पानसरेंची हत्या असेल, ह्या सुद्धा त्याचा भाग आहे. दहशतीतून सत्ता आणण्याचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे. आपण पाहतो की आता ते जनसुरक्षा नाव नंतर वेगळं दिलं, ते विधेयक पास झालं. तुम्हाला सांगतो, तुम्हाला आज आले ना तुम्ही, तुमच्यावर केसेस होऊ शकतात. घाबरले का नाही निम्मे अर्धे? असं आहे ना, म्हणजे काही कारण नाही, दाखवायचं की हे काहीतरी बेकायदेशीर करताय, संपलं. काय कसं म्हणजे यांनी पार निवडणूक आयोग त्याच्यातून सुद्धा सुप्रीम कोर्ट बाजूला काढून निवडणूक आयोग पाहिजे तसा करून घ्यायचं ठरवलं. त्यातून काय झालं हे सगळं आपण पाहिलेलं. हे सगळं जे चित्र आहे ते देशाला अधोगतीकडे नेणार आहे. लोकशाहीची अधोगती नाही, गळचेपी चाललेली आहे. मी तर असं म्हणतो स्लो पॉयझनिंग आहे, एक एक टप्पा चालला, पुढे पुढे चाललोय आपण. आणि याचा एक भाग हा प्रवीणजी गायकवाड झालेला हल्ला हे आपण जर समजून घेतलं नाही, आता पश्चाताप तुम्हाला जर म्हणजे त्रास वाटला नाही त्याचा, तुम्ही जर आज अस्वस्थ नाही झाले तर नंतर अस्वस्थ व्हाल तुम्ही, पण त्यावेळेस वेळ निघून गेली आहे. हा, हे काटे सगळे तुमच्या दारात येतील, तुम्हाला बाहेर नाही पडता यायचं, तुमचा उत्तर पुरे होईल.
अनेक पदाधिकारी आणि युवकांनी या भाजपा सरकारच्या धोरणांवर टीका करताना प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याचा तीव्र निषेध केलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.